आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, गुरुवारी आहे आषाढ अमावस्या, म्हणजेच याला दीप अमावस्या असं म्हणतात. आणि विशेष म्हणजे यावर्षी 2025मध्ये ही दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत हा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे बघा, या दिवसाला विशेष असं महत्त्व आलेलं आहे किंवा या दिवसाचं महत्त्व जे आहे ते वाढलेलं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या दीप अमावस्येला म्हणजेच आषाढ अमावस्ये दिवशी भले काहीही उपाय तुम्ही केलेला नाही किंवा काहीही तुम्ही गोष्टी करू शकत नसाल, या दिवशीचे उपाय तुम्हाला करणं शक्य नसेल, फक्त तुमच्या मुलांवरून ही वस्तू ओवाळून टाकायला विसरू नका. ही आपल्याला वस्तू अवश्य आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. लक्षात घ्या, दीप अमावस्येला पूर्वीपासूनच खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. बघा, आपल्या मुलांना येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कुठल्या गोष्टींचा त्रास होऊ नये, त्याचबरोबर मुलांच्या कुठल्याच कामामध्ये प्रगतीमध्ये अडथळे येऊ नयेत, याकरता आपल्याला ही वस्तू अवश्य आषाढ अमावस्ये दिवशी मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. आपल्या मुलांची नोकरीमध्ये, अभ्यासामध्ये, त्याचबरोबर व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे प्रगती व्हावी आणि बघा त्यांचा नावलौकिक व्हावा, दिवसेंदिवस त्यांनी प्रगतीची शिखरे चढावीत, त्यांच्या मार्गामधल्या अडचणी सगळ्या दूर व्हाव्यात, अडथळे दूर व्हावेत, त्यांना दीर्घायुष्य लाभावं आणि ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या आपल्या मुलांपासून कायमच्या दूर जाव्यात. त्याचबरोबर जे नजरदोष झालेले आहेत आपल्या मुलांना ते देखील नष्ट व्हावेत, यासाठी अवश्य आपल्या मुलांसाठी हे काम आपल्याला करायचं आहे. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचं खूप जास्त महत्त्व आहे आणि त्याचबरोबर आपल्या मुलांचं औक्षण करण्याला देखील खूप जास्त महत्त्व असतं. त्यामुळे बघा, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांचं आयुष्य सोन्यासारखं चमकण्यासाठी अवश्य प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. मुलांवरून ही वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू जेव्हा आपण अशा प्रकारे दीप अमावस्येच्या दिवशी मुलांवरून ओवाळून टाकतो तेव्हा अनेक प्रकारचे जे काही विघ्न आहेत किंवा ज्या काही अडचणी आहेत ज्या आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये आहेत तर त्या दूर होतात. त्यामुळे बघा, प्रत्येक आईने हे काम करायचं आहे. आता बघा, आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या आहे गुरुवारी आणि त्याच दिवशी गुरुपुष्यामृत देखील आलेला आहे. त्यामुळे बघा, या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता ही वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगते आणि कशा प्रकारे आपल्याला ती ओवाळून टाकायची आहे हे देखील खूप महत्त्वाचं आहे.
तर त्याआधी तुम्हाला मी या दिवसाचं म्हणजे गुरुवारी जी आषाढ अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे, तर काही गोष्टी सांगते तुम्हाला, त्या पण तुम्ही नक्की करा. या दिवशी दिव्यांचं पूजन केलं जातं. जे दिवे आपल्या घरामध्ये असतात, पितळेचे, चांदीचे, समया असतात किंवा जे कोणते दिवे तुमच्या घरामध्ये ते घासून पुसून स्वच्छ केले जातात. कारण आषाढ अमावस्येला आषाढ महिना संपतो आणि दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. म्हणजेच व्रत वैकल्य हे भरपूर असतात श्रावण महिन्यामध्ये. आणि व्रतवैकल्य म्हटलं की अनेक दिव्यांचे आपण काय करत असतो, आरास करत असतो. त्यामुळे हे सगळे दिवे जे आहेत ते घासून पुसून काढले जातात आणि सगळे जे दिवे आहेत आपल्या घरामधले ते प्रज्वलित केले जातात. म्हणजेच काय, येणारा जो श्रावण महिना आहे म्हणजे जो उत्साह आनंद येणार आहे, तर या दिव्याच्या रूपाने आपण तो साजरा करत असतो. म्हणजेच काय, तर येणारा काळ या दिव्याप्रमाणेच आपल्या आयुष्यामध्ये लखलखाट यावा, उजाळी यावी आपल्या आयुष्यामध्ये, म्हणून आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे असतात. त्याचबरोबर तुम्ही घराची स्वच्छता देखील करा. जाळी जळमटं जे असतात ते आपल्याला स्वच्छ करायचे आहेत, कारण श्रावण महिना हा अतिपवित्र महिना आहे आणि या महिन्याला सुरुवात होतीये सण, त्याचबरोबर उत्सव, व्रत वैकल्य हे सगळे जे असतात तर श्रावण महिन्यामध्ये याची सुरुवात होत असते. त्यामुळे आपलं घर स्वच्छ असणं, जाळी जळमटं जे आहेत तर ती स्वच्छ करणं हे महत्त्वाचं आहे. तर या गोष्टी पण तुम्ही करायच्या आहेत. दीप अमावस्येला या करणं महत्त्वाचं आहे. गुरुपुष्यामृत आहे या दिवशी, त्यामुळे बघा या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरातले देव जे आहेत ते देखील स्वच्छ करा आणि छान विधिवत तुम्हाला नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आणि आपल्या मुलांचं औक्षण करण्याला देखील या दिवशी खूप महत्त्व आहे. बाकी तुम्ही काहीही नाही केलं, तुम्हाला उपाय जमलेले नाहीत, या दिवशी मुलांचं औक्षण अवश्य आपल्याला करायचं आहे. या दिवशी कणकेचे दिवे करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे बघा कमीत कमी 5 तरी कणकेचे दिवे करून तुमच्या देवघरामध्ये ते प्रज्वलित करा. जिथे तुम्ही दिव्यांचं पूजन केलेलं आहे तर तिथे तुम्ही कणकेच्या 5 दिव्यांचं पण पूजन करा. कणकेच्या दिव्यांनीच आपल्याला देवांची आरती करून घ्यायची आहे. त्यामुळे बघा कमीत कमी 5 तरी कणकेचे दिवे आपण या दिवशी बनवायचे आहे, देवघरामध्ये ते प्रज्वलित करायचे. अशा प्रकारे या दिव्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. तर या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आषाढ अमावस्ये दिवशी दीपपूजनाला महत्त्व आहे, कणकेचे दिवे करण्याला महत्त्व आहे आणि त्याचबरोबर आपल्या मुलांचं औक्षण देखील करण्याला तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळे या गोष्टी आपल्याला नक्कीच करायच्या आहेत. आता बघूया की आपल्या मुलांवरून कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर बघा आपल्याला या दिवशी कणकेचे दिवे बनवायचे आहेत.
तुम्ही कमीत कमी 5 दिवे तरी कणकेचे बनवायचे आहेत आणि मुलांच्या औक्षणासाठी आपल्याला इथे कणकेचे 2 दिवे वापरायचे आहेत. तर एक ताट तयार करून घ्या, त्यामध्ये कणकेचे 2 दिवे तुम्ही करून ठेवायचे आहेत. आता बघा, हे जे कणकेचे दिवे आहेत तर तुम्ही काय करायचं, थोडासा गूळ वितळून घ्या, म्हणजे थोडंसं पाणी त्यामध्ये टाका आणि वितळून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर हे गुळाचं पाणी जे आहे तर ते कणकेमध्ये मिक्स करायचं आणि अशा प्रकारे त्याचे दिवे बनवून घ्यायचे. असे पण तुम्ही बनवू शकता. तुम्हाला वेळ नाही तर तुम्ही फक्त साधे कणिक मळून हे दिवे बनवायचे आहेत. तर तुम्ही औक्षणासाठी, मुलांच्या औक्षणासाठी 2 कणकेचे दिवे बनवून घ्या. कोणत्याही पद्धतीने बनवा, फक्त साधे तुम्ही दिवे बनवले, फक्त कणकेमध्ये पाणी किंवा थोडंसं दूध मिक्स करून तरी चालेल, किंवा गुळाचं जे पाणी आहे तर ते थोडंसं कणकेमध्ये टाकून तसे बनवले तरीही चालेल. तुम्हाला वेळ असेल त्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही प्रकारे हे दिवे बनवू शकता. तर मुलांच्या औक्षणासाठी 2 कणकेचे दिवे जे आहेत ते आपल्याला लागणार आहे. आता एक ताट घ्यायचं, त्यामध्ये हे कणकेचे दिवे टाकायचे, त्यामध्ये वात टाकायचे आपल्याला आणि या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तूप वापरायचं नाही औक्षण करत असताना, कारण तूप हे देवांसाठी आपण वापरतो, औक्षण करण्यासाठी हे नेहमी तेलच वापरायचं. तर आता अशा प्रकारे 2 दिवे ठेवायचे, वात करायची दोन्ही दिव्यांमध्ये, तेल टाकायचं. या ताटामध्ये सुपारी घ्यायची, सोन्याचा एखादा दागिना असेल तर तो घ्या, किंवा तो नाही चांदीचा घ्या, किंवा मग 1 रुपयाचं नाणं घ्या आणि सुपारी आपल्याला लागणार आहे. एखादा गोडाचा पदार्थ घ्या, काहीच नसेल तर मग साखर आपल्याला गोड पदार्थ म्हणून ठेवायचे. आता बघा, मुलांना पाटावर बसवायचं आहे. मुलांचं तोंड हे पूर्वेकडे असावं अशा पद्धतीने त्यांना बसवायचं आहे. बसवल्यानंतर तिथे तुम्हाला त्यांना कुंकवाने नाम ओढून घ्यायचं आहे. मुलगा असेल तर, मुलगी असेल तर हळद कुंकू तुम्ही लावू शकता. आणि अशा प्रकारे थोडेसे अक्षत जे आहेत तर ते मस्तकाला आणि वर डोक्यावर त्यांच्या थोडेसे ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे तर जी सुपारी आहे ती त्यांच्या मस्तकाला लावायची आहे. सुपारीप्रमाणे ते टणक व्हावेत, मजबूत व्हावेत मुलं, यासाठी आपल्याला सुपारी जी आहे ती त्यांच्या कपाळाला लावायची आहे. त्यानंतर सोन्याचा दागिना किंवा चांदीचा दागिना किंवा 1 रुपयाचं नाणं जे आहे ते मस्तकाला लावायचं. म्हणजेच काय, सोन्याप्रमाणे, सोन्या चांदीप्रमाणे आपल्या मुलाला मुलीला म्हणजे तो चमकावा यासाठी आपल्याला सोन्याचा दागिना किंवा चांदीचा दागिना असेल तर तो मस्तकाला लावायचा आहे. आता बघा, दिवे जे आहेत दोन आपण प्रज्वलित केलेले, त्यामध्ये थोडी थोडी चिमूटभर पिवळी मोहरी दोन्ही दिव्यांमध्ये टाकायची आणि अशा प्रकारे हे करून झाल्यानंतर आपल्याला त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे. पिवळी मोहरी दिव्यामध्ये टाकून अशा प्रकारे मुलांचं औक्षण केल्यामुळे ज्या काही बाधा असतात किंवा ज्या दुष्टशक्ती असतात त्या आपल्या मुलांपासून दूर पळून जातात, नष्ट होतात. त्यामुळे औक्षण करताना दिव्यामध्ये चिमूट चिमूटभर पिवळी मोहरी अवश्य टाका, यामुळे आपल्या मुलांना संरक्षण कवच निर्माण होतं. तर हे झाल्यानंतर बघा, औक्षण करून झाल्यानंतर आता काय करायचं आहे, एक वस्तू आपल्याला जी हातामध्ये घ्यायची आहे ती मी तुम्हाला सांगते. आता अजून एक काम तुम्हाला काय करायचं आहे, दिवा बनवत असताना थोडासा मध्यम आकाराचा दिवा जो आहे कणकेचा, तर तो अजून एक तुम्हाला बनवायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या मुख्य दाराच्या बाहेर ठेवायचा आहे. तुम्ही काय करा, एक छोटीशी डिश घ्या, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवा किंवा एखादं पान घ्या किंवा फुलांच्या पाकळ्या असतात तर त्या तिथे ठेवा आणि त्यावर हा दिवा ठेवायचा आहे कणकेचा, मध्यम आकाराचा थोडासा बनवायचा, अगदी छोटा नाही खूप मोठा पण नाही. त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचे, तिळाचं टाका तुम्ही तेल किंवा मग मोहरीचं टाका, काही हरकत नाही. आणि या दिव्यामध्ये देखील आपल्याला वात टाकायची आहे आणि हा दिवा जो आहे तर तो आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही औक्षण करत असताय तेव्हा काय करायचं, तो प्रज्वलितच करून ठेवायचा किंवा औक्षण करून झाल्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुम्ही तिथे बाहेर नेऊन ठेवा, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तो प्रज्वलित करायचा. आता काय करायचं, आपल्या हातामध्ये आपल्याला काळी मोहरी घ्यायची आहे. आता किती घ्यायच्या काळ्या मोहरी, तर 5 काळ्या मोहरी घ्यायच्या आहेत आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला 3 वेळा हे उतरवायचं आहे औक्षण करून झाल्यानंतर. आणि उतरवत असताना ज्या काही इडापिडा, ज्या काही दोष, नजर दोष, वाईट शक्ती माझ्या मुलांना त्रास देत असतील किंवा मुलांजवळ असतील त्या सगळ्या नष्ट व्हाव्यात, दूर जाव्यात अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि त्या 5 काळ्या मोहरी तुम्हाला जो आपण दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवला आहे कणकेचा दिवा, त्यामध्ये त्या टाकायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि पुन्हा मुलांवरून ते डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा उतरवायची आहे आणि ती देखील तुम्हाला मोहरी जी आहे ती बाहेरच्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता तुम्हाला एकापेक्षा जास्त मुलं असतील तर काय करायचं तुम्ही, तर प्रत्येकाचं अशा प्रकारे औक्षण करून घ्या. प्रत्येकावरून या 2 वस्तू उतरून त्या बाहेरच्या दिव्यामध्ये टाकायच्या. पुन्हा दुसरा मुलगा किंवा मुलगी असेल त्याला पाटावर बसवायचं आहे आणि औक्षण करून पुन्हा त्याच्यावरून या वस्तू उतरवायच्या आहेत आणि त्याच दिव्यामध्ये तुम्ही टाकू शकता. बाहेरचा जो दिवा आहे तो तुम्ही तोच ठेवा, फक्त प्रत्येकावरून तुम्हाला वेगवेगळ्या या वस्तू उतरून त्यामध्ये टाकायच्या. अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
आणि जेवढ्या वेळ तो दिवा सुरू आहे तेवढा वेळ असू द्या, तो दिवा मालवल्यानंतर त्यामध्ये कापराच्या वड्या टाकायच्या. 2 टाका, 4, 5 तुम्ही टाकू शकता आणि तिथेच त्या काय करायच्या आहेत, प्रज्वलित करायच्या आहेत. म्हणजेच त्यामधलं जे काही उतरून टाकलेले ज्या काळ्या मिरी आहेत किंवा पिवळी मोहरी आहे, वात आहे उरलेली, तर ती त्या कापराबरोबर जळणार आहे. आणि बघा, यामुळे आपल्या मुलांपासून ज्या काही दुष्टशक्ती आहेत त्या दूर जातात आणि आपल्या मुलांची जी प्रगती थांबलेली आहे किंवा जी काही आजारपण आहेत, ज्या काही बाधा आहेत, तर त्या सगळ्या नष्ट होतात. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही करा. हा उपाय कधी करायचा आहे, तर तुम्ही गुरुवारी दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 6पासून हा उपाय करू शकता. आणि तो दिवा जो आहे त्यानंतर काय करायचा, तर थोडंसं लांब अंतरावर जायचं घरापासून आणि तिथे तुम्ही तो टाकून यायचा किंवा वाहत्या पाण्यामध्ये तो टाकून दिला तरीही चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.